हाय सगळ्यांना नमस्कार. झालं का सगळ्यांचं जेवण? काय काय खाल्लं? माझं पण झालेलं आहे जेवण. आता 4 वाजाय आलेले आहेत. ब्लॉग काय बनवलं नाही. ब्लॉग बनवायचा मुद्दा म्हणजे असा, आता तर उद्या तर सगळ्यांना माहिती असेल, उद्या आहे रक्षाबंधन. रोज सगळेजण प्रत्येक बहिणी गेले असेल त्यांच्या त्यांच्या भावांच्या घरी राखी बांधायला, पण मी काय गेलेले नाही आहे, कारण की माझं माहेर भरपूर असं लांब आहे. माहेर आहे माझं मुंबईचं, म्हणून काही जाणं होत नाही. आणि भाऊ पण काय माझा येत नाही, लांब असल्यामुळे आहे ना इकडं माझ्याकडे यायला आहे ना असं म्हणजे कटाळच करतात. मीच गेले तर मीच जाते, नाही तर ती काही येत नाही, कारण की ते लांब असल्यामुळं कटाळ करतात गाड्या घोड्यांचं. आणि माझं पण बारीक पोर असल्यामुळं मग मला पण काही एवढं जायला जमत नाही. आणि मग रियांच्या पप्पाच्या पण कामाचे खाडे होतात ना. आता त्यांना उद्या सुट्टी पण नाही शनिवार, त्यांची पण बहीण येणार आहे, मग त्यांची बहीण येणार आहे, आपण पण जायला ते बरोबर वाटत नाही ना. कसं मग त्यांनी त्यांच्या भावाला राखी बांधल्यावर मग आपण गेल्यावर काय वाटत नाही, आपण इथनं जायचं आणि त्यांची बहीण घरी येणार ते बरोबर वाटत नाही. बघू गेले तर नक्कीच तुम्हाला ब्लॉग बनवून टाकीन, नाही जमलं तर मग नाही जाणार, कारण की रियांच्या पप्पाला पण सुट्ट्या नाही आहेत. आता उद्या पण रक्षाबंधन आहे तरी पण त्यांना सुट्टी नाही, कामाला जातात का काय घरी राहतात काय कळत नाही. उद्या आपल्याला जायचं आहे बाहेर, बाजार वगैरे आणूया काय काय, मग तुम्हाला माझी नणंद आल्यावर मग दाखवेन. तुम्ही तर बघितलेलीच आहे ताईला. रियांश इकडे या, काकांना मावशांना हाय बोल. आता चाय प्यायचा टाईम झालेला आहे, 4 वाजलेले आहेत. मी अशी डाळ बटाटा केलाय, भात केलेला आहे, पीठ संपलंय माझं घरातलं. मला आता दळण करायचं आहे ज्वारीचं दळण करते, म्हणजे एखादा ब्लॉग तो बनवते. आणि ब्लॉग बघत जा भावांनो बहिणींनो, पुन्हा वॉच करत जा. आणि शॉर्ट व्हिडिओ पण असतात माझ्या यूट्यूबवरती, आणि इंस्टाग्रामला पण ID आहे सीमा Kamble म्हणून, त्याला पण सपोर्ट करा, फॉलो करत जा आणि ब्लॉग पूर्ण वॉच करत जा. आणि जी जी नवीन असतील माझी भाऊ बहीण यूट्यूबवरती त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यावर लाईक करत जा. चला बाय, करते आता चाय करून पिते. इकडे ना मामाला मावशाला हाय करून दाखव ना. वरी ये, वरी चल, वरी चल, वरी ये, वरी चल, चल बोल आपल्या मावशांनो काकांनो. आलो आलो माझ्या पिलूला काय झालं, पिलूला काय झालं, पिलू पप्पी दे मम्माला, मला मला, अय्यो ह्यांना दे, असं कर काकांना मावशांना. आले वा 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 वा, चल बाय कर.
बाय.
व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा.
लाईक करा.
चला बाय.
बाय.